ही बघतात ही लिंगी नावाची नदी आहे. परळी तालुक्यातील आचरे टाकळी आणि कौडगाव शिवारातून जाणारी ही लिंगी नदी आहे आणि हीच पुढं जाऊन गव्हाणे कौडगाव येथील दोन युवकाचा पाण्याच्या धारेत जाऊन बळी गेलेला आहे. तिथे पूल नळीचा पूल असल्यामुळे तेथून जाणाऱ्या प्रवाशांना त्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे या पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून आतापर्यंत दोन जणांचा बळी गेलेला आहे. रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे आता नदीचं पाणी वाढत आहे. कवडगाव गव्हाणे येथील पूल आता सध्या पाण्याखाली गेलेला आहे. तिथून कुणी जाण्याचा सध्या तरी प्रयत्न करू नये. तेथील पूल मोठा बनविण्याची मागणी तेथील गावकऱ्याची आहे, पण प्रशासन आता येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये त्यांना पूल लवकर करून द्यावा अशीच आमचीसुद्धा इच्छा आहे. कारण अजून किती जणांचे बळी गेल्यानंतर पूल करणार आहेत असं सरकारना माझं विचारणं आहे. आमच्या परळी तालुक्याचे आमदार धनंजय मुंडे साहेबांनी याविषयी लक्ष घालून पुलाचा प्रश्न मार्गी लावावा हीच आम्हाला सध्या आशा आहे. पावसाचा जोर तर अजून वाढतच आहे, तसं पाणीही नदीला भरपूर येत आहे. त्यामुळे कुणीही पाण्यात जाण्याचा प्रयत्न करू नये आणि आपापले जनावरे पाण्यापासून लांब बांधावीत असंच मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.